DJ आपण थांबा. श्रीकृष्ण गोविंदा पथक या ठिकाणी प्रात्यक्षिक करत आहे. मल्टी स्पेस कन्स्ट्रक्शनचे ओनर गणेशजी पटेल साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मल्टी स्पेस कन्स्ट्रक्शनचे गणेशजी पटेल साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तसेच श्रीकृष्ण गोविंदा पथक या ठिकाणी प्रात्यक्षिक देत आहे, प्रात्यक्षिक दाखवत आहे. आपली कला, आपली कुशलता, आपलं स्किल, आपलं कौशल्य दाखवतोय आणि प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य करण्याचा प्रयत्न करतोय. श्रीकृष्ण गोविंदा पथक या ठिकाणी उत्कृष्ट सलामी देण्याचा यशस्वी प्रयत्न करणार आहे. महाराष्ट्रातील एक शिस्तबद्ध असा गोविंदा पथक श्रीकृष्ण, ज्यांच्या नावाने हा उत्सव आपण साजरा करतोय, श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा, श्रीकृष्ण गोविंदा पथकाचं या ठिकाणी स्वागत आहे. अतिशय या ठिकाणी व्यूहरचना आखली जात आहे, सुंदर प्रयत्न केला जात आहे. दोन एके आपल्या समोर आहे. पाहूया पाहूया. Easy easy easy, Ganpati Bappa. Easy easy easy, backup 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 backup. चला चला चला, आला आला आला, येतोय येतोय येतोय. धमाल गोविंदा पथकाचे या ठिकाणी आगमन होत आहे. मानवी मनोरे रचण्याचा प्रयत्न करतोय, प्रेक्षकांच्या मन जिंकण्याचा प्रयत्न करतोय, प्रेक्षकांना दाद देणारा हा गोविंदा पथक महाराष्ट्रातील एक शिस्तबद्ध असा गोविंदा पथक. कला, क्रीडा, शैक्षणिक, सामाजिक या क्षेत्रामध्ये या पथकाचं मोठं नाव आहे. चला, धमाल करतोय कमाल, ते आपण पाहूया. तुतारीच्या जयघोषाने आपण या गोविंदा पथकाचं स्वागत करूया. ढोल ताशाही सज्ज आहे, डीजेही सज्ज आहे, तुम्ही सज्ज आहात आणि आम्ही सज्ज आहोत. चला चला, आला आला आला, धमालने केली आहे कमाल. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. एक लगेच लावणी होणार आहे आणि त्यानंतर साई दत्ता आपण रेडी राहायचं आहे. लावणी नृत्यानंतर साई दत्ता आपण रेडी राहा. Please be ready Sai Datta. चला चला चला, सज्ज राहूया. अवघे महाराष्ट्र या लावणी नृत्याकडे प्रेम आणि चला प्लीज थोडासा बॅकअप द्या सर्वांनी. लेडीज आहेत, महिला गोविंदा पथक आहे, महाराष्ट्रातील नावाजलेलं असला एक सैराट पिक्चर आला होता, तशाच पद्धतीने आपल्या या भगिनी या ठिकाणी आज मानवी मनोरे रचण्याचा प्रयत्न करत आहेत. शौर्य आहे, पराक्रम आहे, यशोगाथा आहे. कर्तृत्वाच्या जोरावर जमलेल्या सर्व प्रेक्षकांच्या मनामध्ये आपलं नाव कोरण्याचा प्रयत्न सैराट गोविंदा पथक करतो. क्या बात है, वही जोश वही दम, हम नहीं है किसी से, हम नहीं है किसी से. गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती. वाह, अभिनव प्रेम, सुंदर, अप्रतिम, वाह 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 वाह, सुंदर सुंदर प्रात्यक्षिक या ठिकाणी केलं जात आहे. सैराट गोविंदा पथक आपले या ठिकाणी आम्ही अभिनंदन करतोय, वंदन करतोय तुमच्या या प्रात्यक्षिकला. जबरदस्त, अवघ्या महाराष्ट्रामध्ये या प्रात्यक्षिकचं नाव गाजणार आहे. धर्म वाढवावा असं व्रत धारण केलं. वंदन करूया महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय आदरणीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने हा सोहळा या ठिकाणी शिवसेना युवा सेना दही हंडी उत्सव सोहळा या ठिकाणी, या ठिकाणी शिवसेना युवा सेना दही उत्सव या ठिकाणी साजरा होतोय. आपल्या सर्वांच्या उपस्थितीने, आपल्या सर्वांच्या साक्षीने या सोहळ्याला खरं तर रंगत आलेली आहे. अवकाशात चंद्र आणि तारे आहेत आणि जमिनीवर तुम्ही तारेंच्या माध्यमातून या ठिकाणी आज उपस्थित आहात. पंचशील नगर दही काला उत्सव पथक या ठिकाणी प्रात्यक्षिक करत आहे. पंचशील गोविंदा पथक या ठिकाणी यशस्वी सलामी देत आहे. जसा यशस्वी जयस्वाल क्रिकेटपटू बॅटिंग करतो तसं पंचशील गोविंदा पथक या ठिकाणी यशस्वी सलामी देत आहे. सुपरस्टार आपल्या समोर, बोला गणपती बाप्पा. शिवतांडव या ठिकाणी प्रात्यक्षिक करत आहे. महाराष्ट्रातील एक श्रेष्ठ असा मंडळ शिवतांडव या ठिकाणी आपल्या कौशल्याचा तांडव या ठिकाणी करत आहे, प्रात्यक्षिक करत आहे. आणि आपल्या या सोहळ्यामध्ये काही क्षणातच आपले सर्वांचे लाडके सिद्धेश दादा कदम साहेबांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. साहेब अध्यक्ष आहेत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, शिवसेना सचिव आहेत, तसेच आपले आधारस्तंभ आहेत श्री रामदास भाई कदम साहेब, माजी पर्यावरण मंत्री महाराष्ट्र राज्य, तसेच माजी पालकमंत्री संभाजीनगर आणि आमदार शिवसेने नेते आहेत. तसेच ज्या मान्यवरांचं आपल्याला वर्षभर मदत मिळत असते, आपले भाई, आपले सखा, आपले बंधू, आदरणीय सन्माननीय आणि प्रमुख आयोजक आहेत श्री राजू नलिन साहेब, उपविभाग प्रमुख आहेत. चला या ठिकाणी आला आला आला, येतोय येतोय येतोय, तांडव तांडवची गर्जना करतोय. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तुतारीच्या जयघोषाने या मंडळाचा या ठिकाणी सन्मान आणि गौरव केला जात आहे. पंचशील नगर दही काला उत्सव आपलं स्वागत आहे. पंचशील दही काला उत्सव.